नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील वरखेडे कुंडाणे येथील प्राथमिक शाळेला I D B I बँकेकडून देण्यात आले सीसीटीव्ही कॅमेरे भेट. धुळे तालुक्यातील वरखेडे कुंडाणे गावात असलेल्या धुळे जिल्हा परिषदेचे प्राथमिक शाळेत आज रोजी I D B I bank Dhule शाखेतर्फे प्राथमिक शाळेला सीसीटीव्ही कॅमेरे भेट देण्यात आले असून आजच्या सामाजिक कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण कुवर मॅडम या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या, तर विशेष अतिथी म्हणून संचालक कृष्ण कुमार पाटील, श्रीमती पुष्पावती पाटील, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पाटील, गेंदीलाल साळुंके, माजी सभापती कैलास पाटील, गट शिक्षणाधिकारी व्ही घुगे साहेब, हेमलता पाटील, एस ए कोळी, अनिल वानखेडे, प्रेमानंद उपचारे, गणेश वाघ, अतुल सुडके आदी उपस्थित होते. सदरच्या कार्यक्रमासाठी शाळेतील मुख्याध्यापक Shri Ravindra Saindane sir, Patkal madam, Anita madam, Kamini madam, Bhamre madam, Mamata madam व मेघा मॅडम यांनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचे पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर करीत कार्यक्रमाची शोभा वाढवली.
शासन निर्णयानुसार सर्व जिल्हा परिषद, सर्व व्यवस्थापनाच्या, सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये सी सी कॅमेरे लावण्याबाबत माननीय शिक्षण मंत्री महोदय दादाजी भुसे यांनी आदेश दिले. त्यानुसार सर्व शाळांना सी सी टी व्ही कॅमेरे बसावे यासाठी डी पी सीमधून आम्हाला एक कोटी मिळाले, पण त्या त्याच्यातून फक्त आमच्या चौवेचाळीसच शाळा कव्हर होतात. म्हणून अति इतर शाळांसाठी देखील आम्ही सी एस आर मिळवतो आहे. आणि I D B I बँकेचे जे मॅनेजर आहेत टिपले साहेब यांना मी विनंती केली की आपला जो सी एस आर असेल त्याच्यातून जेवढ्या शाळांना बसेल तेवढ्या शाळांना आम्हाला सी सी कॅमेरे बसून द्या. त्यांनी माझी विनंतीचा मान ठेवून चार शाळांना सी सी कॅमेरे बसून देण्याचं त्यांच्या सी एस आरमधून त्यांनी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये कुंडाणे शाळेचा हा कार्यक्रम होत आहे. अशा चार शाळांवरती त्यांनी सी सी कॅमेरे बसून दिलेले आहेत. तो पूर्ण ॲक्सेस त्यांनी बसून दिलेला आहे. तर अशा प्रत्येक बँकेला आम्ही आम्ही विनंती करत जात आहोत आणि जिथून जिथून आम्हाला C C S R C S R मिळेल त्या त्या सी एस आरमधून जेवढ्या जेवढ्या शाळा कव्हर होत जातील अशा हळूहळू करत आम्ही शंभर टक्के शाळांमध्ये सी सी कॅमेरे बसवायचं आमचं हे उद्दिष्ट आहे, ते साध्य करणार आहोत. या आम्ही जे एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निंबाचं झाड लावलं, हे अमृतवृक्ष हा ॲप आहे आणि त्या अमृतवृक्ष ॲपवरती निंबाची झाडं, आवळ्याची झाडं, अशी मोठी जी झाडं आहेत की जे सावली देतात आणि पर्यावरणाचं संतुलन राखतात, तर ते अमृतवृक्ष या ॲपवरती आम्ही झाडाचे फोटो जे आहेत ते अपलोड केलेले आहेत.